ब्रह्मपुरी मतदारसंघातील बहिणींचा पाठीराखा होत राज्याचे विरोधी पक्षनेते आणि आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांनी ब्रह्मपुरीतील माता भगिनींच्या रोजगारासाठी विविध उपक्रम राबवले. यापैकी एक कार्य म्हणजे ब्रम्हपुरी विधानसभा क्षेत्रातील कार्पेट निर्मिती व प्रशिक्षण केंद्र. या केंद्राची स्थापना महिला आर्थिक विकास महामंडळ चंद्रपूर व लोकर संशोधन संघ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली आहे. नुकतेच विजय भाऊंनी येथे भेट देऊन कार्पेट निर्मिती करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांची भेट घेतली. ब्रह्मपुरी येथील निर्मिती केंद्रात तयार झालेल्या कार्पेटला उत्तर प्रदेशातील बनारस शहरातील बाजारपेठेत प्रचंड मागणी आहे. देशातील इतर भागात देखील येथील कार्पेटला नवीन बाजारपेठ उपलब्ध होत आहे. बाजारपेठेत वाढत असलेली मागणी, कार्पेट निर्मिती केंद्रात काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांचे कौशल्य, मेहनत आणि आमदार विजय भाऊंची साथ यामुळे हे शक्य होत आहे. ब्रह्मपुरीचं नाव जगभर या कार्पेट उद्योगामुळे गाजतं आहे. यातून आर्थिक प्रगती आणि माता भगिनींचा विकास संपन्न होतोय. म्हणूनच कार्पेट निर्मिती केंद्रात काम करणाऱ्या महिला कामगारांची सुद्धा आर्थिक वाढ व्हावी याकरिता वेतनात वाढ करण्याचे निर्देश आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांनी दिले आहे.
1 एकर जागा पाहिजे. आमच्या तलाट्याला बोलवून चांगली जागा 1 एकर कुठे भेटू शकते?
ठीक आहे. कशासाठी? Carpet cluster.
Carpet cluster आता भाड्यामध्ये सुरू आहे. आम्हाला इथे आठ लूम आहे, आम्हाला 40 करायचे आहेत आणि 100-150 महिलांना रोजगार मिळू शकतो.
म्हणून तर ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रातील माता भगिनी म्हणतात ना, विजय जनतेच्या कामाचा, ब्रह्मपुरी मतदारसंघाच्या विकासाचा.